नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, शुभ दुपार सर्वांना. चला तर मग वेगळ्या पद्धतीने चपाती बनवूया. ज्यांना अजिबातच चपाती बनवता येत नाही त्यांच्यासाठी ही एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप छान मऊ लुसलुशीत होते. पूर्ण टिप्स सहित आहे. अगोदर आपल्याला उंडा थोडासा रगडून रगडून घ्यायचा आहे. त्यानंतर उभी पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्याचमध्ये बोटाच्या मदतीने थोडंसं फोल्ड करायचं आहे, म्हणजे दोन भाग केल्यासारखे करायचे आहेत आणि एक एक भागाला छान असं तेल लावायचं आहे आणि वरतून थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि छान पॅक करून घ्यायचं आहे. कडा मात्र एकदम पॅक करून घ्यायचे आहेत. जर आपण कडा पॅक नाही केल्या तर मग पोळी फुटते आणि फुटल्याच्या नंतर आपली पोळी फुगत नाही. त्यामुळे आपल्याला छान कडा बंद करून घ्यायचे आहेत आणि थोडंसं पीठ लावून दोन्ही बाजूनी छान अशी लाटून घ्यायची आहे पोळी. पोळी मऊ लुसलुस होण्याची पद्धत म्हणजे आणि पोळी लाटण्याची पद्धत म्हणजे पोळी आपल्याला दोन्ही बाजूनी लाटायची आहे, जेणेकरून पोळी छान अशी दोन्ही बाजूनी मऊ होते आणि पोळीचा जे पापोडा असतो ना तो पातळ होतो. त्यामुळे आपल्याला पोळी दोन्ही बाजूनी लाटायची आहे आणि तवा अगोदरच गरम करायला ठेवायचा आहे. गरम तव्यावर पोळी टाकल्याच्या नंतर एक साईड छान भाजल्याच्या नंतरच आपल्याला पलटी करायची आहे. परत ती साईड छान भाजल्याच्या नंतर वरतून तेल लावायचं आहे आणि पलटायची आहे. तर आता पाहू शकता पोळी कशी छान अशी टम्म फुगते. ज्या ताईंच्या ज्या मुलींच्या पोळ्या फुगत नाहीत, पोळ्या येत नाहीत त्यांच्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला मी दाखवलेलीच आहे किती सोपी आहे. एकदा अशा पद्धतीने चपाती करून पहा, तुमची चपाती अजिबात बिघडणार नाही आणि वाकडी तिकडी सुद्धा येणार नाही. जितकी पाहिजे तितकी तुम्ही पातळ लाटू शकता, मोठी लाटू शकता आणि एकदम मऊ लुसलुशीत होते. दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, अशा पद्धतीची चपाती होते. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला याची मदत झाली पाहिजे. मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद. Bye bye.